बिहार म्हणजे काहीही होऊ शकतं असा देशाचा कोपरा आहे आणि त्या कोपऱ्यातला सगळ्यात मोठा ड्रामा म्हणजे लालूप्रसाद यादव यांचं घराणं. आणि या घराण्यातला सगळ्यात रंगीबेरंगी, वादग्रस्त आणि थेट डोकं फिरवणारा चेहरा म्हणजे tej pratap yadav. होय, लालूंचा मोठा मुलगा, ज्याचं नाव ऐकलं की एकतर लोक हसतात, नाहीतर म्हणतात अरे हा तर बिहारचा रॉकी बाय आहे. पण आज आपण हसणार नाही, आज आपण त्याची खरी कथा ऐकणार आहोत. त्याचा नेमका मॅटर काय, प्रेमाची, लग्नाची, घटस्फोटाची आणि राजकारणातल्या सत्तेच्या झुंजीची ही गोष्ट आहे तेज प्रताप यादवची. एकदम फिल्मी पण रक्तातली, घरातली पण राजकारणातले भूकंप निर्माण करणारी. बिहार म्हणजे राजकारणाचा आखाडा आणि त्या आखाड्यातलं सर्वात धक्कादायक, नाट्यमय आणि सतत चर्चेत असलेलं नाव म्हणजे लालूप्रसाद यादव यांचं घराणं. 1990च्या दशकात लालूंनी बिहारचं राजकारण पूर्णपणे व्यापून टाकलं. त्यांच्या सत्तेची गगनचुंबी इमारत उभारली गेली आणि याच राजकीय हवेलीत जन्म झाला tej pratap yadav यांचा. जन्म कुठे होतो हे नशिबानं ठरवलं, पण स्वभाव आपला आपण ठरवत असतो. तेज प्रताप लहानपणापासूनच इतरांपेक्षा वेगळा होता. इतर मुलं क्रिकेट खेळायची तर तेज प्रताप घोडेस्वारी, बासरी, शास्त्रीय संगीत आणि धर्माचं वाचन करत बसायचा. त्याला थेट बाबा तेज म्हणायला लागले होते. त्याचं बालपण थोडं फिल्मीच होतं. लालूजींचा मुलगा, त्यामुळे मीडिया, पाहुणे, नेते, भेटीगाठी, पण तेज प्रतापला यात रस नव्हता. तो शिवभक्त बनला. डोक्यावरती जटा वाढवल्या, भगवे कपडे, मंदिरांची यात्रा, गाढ ध्यान. लोक म्हणायला लागले हा मुलगा मुख्यमंत्री नाही साधू बनेल. राजकीय घरात जन्मलेला मुलगा, पण मन मात्र त्याचं रमायचं अध्यात्मात. पण बिहारमध्ये असं फार काय राहत नाही. शेवटी घरच्यांचा दबाव आला आणि tej pratap yadav यांना राजकारणात उतरावं लागलं. 2015मध्ये ते राजदच्या तिकिटावर महुआ विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आणि लालूजींनी त्यांना थेट राज्याचं आरोग्यमंत्री केलं. तिथून सुरू झाला tej pratap yadav यांचा राजकीय प्रवास. पण हा प्रवास सरळ नव्हता, हा होता वयना वयनाचा, वादविवादांचा आणि कधी कधी भोंगळ कारभाराचा. 2018 साल 12 मे, बिहारमध्ये एकच चर्चा, tej pratap yadav आणि ऐश्वर्या राय यांचं लग्न. हे लग्न म्हणजे दोन मोठ्या राजकीय घराण्यांचा मिलन. ऐश्वर्या म्हणजे चंद्रिका राय यांची मुलगी, माजी मंत्री असणाऱ्या, आणि दरोगा राय यांची नात म्हणजे बिहारच्या माजी मुख्यमंत्र्यांची नात. दुसरीकडे तेज प्रताप हे लालूप्रसाद यादव यांचा मोठा मुलगा. लग्नाची मोठी चर्चा झाली. पटण्याच्या हाय प्रोफाईल वेडिंगमध्ये हजारो लोक, लालूजी तुरुंगातून पॅरोल आले, राबडी देवी, तेजस्वी यादव, संपूर्ण परिवार, मीडिया तैनात, VIP पाहुण्यांची रेलचेल आणि लग्नानंतरचे फोटो.
तेज प्रताप सायकल चालवतायत, ऐश्वर्या मागे बसलीये, तो फोटो व्हायरल झाला. बिहार म्हटलं, अरे काय गोड जोडपं आहे. राबडी देवी म्हणाल्या, सुनबाई आली आणि घरात आनंद आला. मात्र या आनंदाच्या मागे एक स्फोटक शांतता होती, जी फार काय लपून राहिली नाही. लग्नाला 6 महिने झाले नव्हते, तोच 3 नोव्हेंबर 2018 रोजी tej pratap yadav यांनी पाटण्याच्या कौटुंबिक न्यायालयात घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला. झालं, बिहार हादरलं, लालूप्रसाद त्यांचं कुटुंब हादरलं, मीडिया झपाटली. कुणी म्हटलं घरात वाद चालू होता, कुणी म्हटलं तेज प्रतापला लग्न मान्य नव्हतं. ऐश्वर्याचा राबडी निवासमधून रडत रडत बाहेर पडतानाचा फोटो व्हिडिओ व्हायरल झाला. कुटुंबाच्या चार भिंतीतला वाद आता जनतेसमोर आला होता. घरगुती हिंसाचाराचे आरोप झाले. ऐश्वर्यानं सांगितलं, तेज प्रताप मानसिक तणाव देतो. न्यायालयात प्रकरण गेलं. तेज प्रतापला आदेश मिळाले, ऐश्वर्यासाठी राहण्याची व्यवस्था करावी, घर भाडं, वीज बिल द्यावं आणि कोणतीही हिंसा करू नये. मीडिया दररोज हेडलाईन करत होती, लालूंच्या घरात दररोज रामायण. पण याच प्रकरणावर पडदा पडायच्या आधीच तेज प्रतापनं आणखी एक मोठा बॉम्ब टाकला, anushka yadav. तेज प्रताप यादवनं अचानक सोशल मीडियावर घोषणा केली, मी अनुष्का यादवसोबत 12 वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये होतो. बिहार पुन्हा हादरलं. लोकांनी विचारलं, हे कोण, ही अनुष्का आहे तरी कोण, आणि हे प्रकरण लग्नाआधीच आहे, तर मग ऐश्वर्याशी लग्न कशाला केलं? त्यावर लालूंच्या जावयानं म्हणजे तेज प्रतापच्या मामीच्या भावानं थेट खुलासा केला, तेज प्रतापवर ऐश्वर्याशी लग्न करण्यासाठी जबरदस्ती झाली होती, घरच्यांनी अनुष्काचं प्रकरण दाबून टाकलं. राजकारण तापलं. लालूप्रसाद यादव शांत राहिले, पण पाटण्याच्या गल्लीपासून दिल्लीच्या मीडिया हाऊसपर्यंत एकच चर्चा, तेज प्रतापचं प्रेम, लग्न आणि घरगुती संघर्ष. अनुष्काबद्दल काही माहिती बाहेर आली नाही. ती सोशल मीडियावर नव्हती, तिचे फोटो फारच कमी आहेत. लोकांनी तिला एक प्रकारे मिस्ट्री गर्लचं टायटल दिलं. तेज प्रताप मात्र शांत बसला नाही. त्यानं व्हिडिओ टाकले, पोस्ट लिहिल्या, कधी रडत कधी भजन गात. तो म्हणायचा, माझं प्रेम खरं होतं, मला बळीचा बकरा बनवलं. कुटुंबात प्रचंड वाद झाला. लालूप्रसाद यादव यांनी तोडगा म्हणून तेज प्रतापला पक्षाच्या कामकाजातून बाजूला केलं, पक्षातला प्रभाव कमी केला आणि घरातही तो एकाकी झाला. तेजस्वी यादव पुढे आला आणि तेज प्रताप मागं पडला. राजकारणाची चढ उतार, वैयक्तिक आयुष्यातले वाद आणि सततच्या संघर्षामुळे tej pratap yadav मनानं खचला. एकेकाळचा हट्टी, थेट बोलणारा आणि आग्रही तेज प्रताप आता अधिक शांत, अंतर्मुख झाला. त्यानं वारंवार अध्यात्मात समाधान शोधण्याचा प्रयत्न केला. तो कधी वृंदावनमध्ये गेला तर कधी हरिद्वार, कधी वाराणसीत भगव्या वस्त्रात शिवलिंगावर जल अर्पण करत भजन गात ध्यान करत तो म्हणायचा, राजकारण हे मृगजळ आहे, खरी शांती भगवानाकडं आहे. पण हे अध्यात्मही राजकारणात वापरलं गेलं. विरोधक म्हणाले नाटक आहे, मीडिया स्टंट आहे. पण tej pratap काही बोलला नाही. तो आपल्या वाटेवर चालत राहिला एकटा. कधी त्याच्या सोशल मीडियावर शिवरात्रीनिमित्त व्हिडिओ पोस्ट होई, तर कधी संपूर्ण कुटुंबाच्या विरोधात त्याचं स्टेटमेंट येई. एकदा त्यानं थेट लालू परिवाराच्या नाटकांपासून मी दूर जातोय असंही जाहीर केलं. त्यांनी नवीन पक्ष स्थापन करण्याची धमकी दिली, चंद्रवर्ती सेना नावाचं घोषणाबाजी केली, पण काही महिन्यात ते शांत झालं. तेजस्वी यादव मुख्यमंत्रीपदाच्या स्पर्धेत पुढे चालले होते आणि tej pratap एका कोपऱ्यात भूतकाळाच्या सावलीत हरवलेला दिसत होता. आज तेज प्रताप यादवचं स्थान एका वेगळ्या वळणावर आहे. तो अजूनही राजदमध्ये आहे, पण पक्षाच्या मोठ्या बैठका, निर्णय प्रक्रिया यात त्याचा फारसा सहभाग नसतो. कधी स्वतःची वेगळी भूमिका मांडतो, तर कधी पक्षाच्या विरोधातच बोलतो. एक प्रकारचा रिबेल राजकुमार बनलाय, जणू सत्ता आणि विरोध दोन्हीपासून तुटलेला. सोशल मीडियावर त्याची भूमिका अजूनही सक्रिय आहे. तो कधी रामायण, कधी महाभारत, कधी भगवान शंकराचे संदर्भ देतो, तर कधी बिहार सरकारवर टीका करतो. पण एक स्पष्ट आहे, तेजस्वी जसा एक परिपक्व नेता म्हणून उभा राहिलाय, तसा tej pratap अजून स्वतःचा मार्ग शोधतोय. लालूप्रसाद यादव यांच्या वारशाचा खऱ्या अर्थानं वारस कोण, हा प्रश्न अजूनही बिहारच्या राजकारणात अनुत्तरित आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, tej pratap yadav या कथानकात एक असं पात्र आहे ज्याचं जीवन म्हणजे एका राजकीय घराण्यात जन्मलेल्या पण आत्मशोधाच्या वाटेवर निघालेल्या व्यक्तीची संघर्षमय कहाणी. पुढच्या वेळी आपण भेटणार आहोत आणखी एक नवीन व्हिडिओ आणि धमाकेदार विषयासोबत. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडेल हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही अजूनही Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण इथं तुम्हाला मिळणार आहे मनोरंजनासोबतच माहितीचा, बातम्यांचा खजाना. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या, Maharashtra Varta पाहत राहा. धन्यवाद.
ताज्या बातम्या, गाजलेली भाषणे आणि इतर घडामोडी पाहण्यासाठी महाराष्ट्र वार्ताला लगेचच सबस्क्राईब करा. Maharashtra Varta.